मित्रांनो, आज आपण जाणार आहोत भीमा कोरेगावला तयारी बघण्यासाठी. कुठपर्यंत पोहोचली ती. ह्या पोहोचलो पुण्याला आम्ही. हे पुणे स्टेशन स्टेशन आलोत आपण. हे बघा, the Buddhist Society of India. हे बघा, ह्याच रांगा असतात त्या, ज्या रांगेपासून आपण निघतो. भंते पण आहेत बघा इथे. तयारी बघू शकता मित्रांनो, कशी चालू आहे जोरासोरात. हे बघा मित्रांनो, या वर्षीचा स्तंभ असा असणार आहे. बघा मित्रांनो, 207वा Shaurya Din. या वर्षी संविधानाचा अमृत महोत्सव साजरा होणार आहे. बघा, हे पण धाराशिवहून आले. Jay Bhim, Jay Bhim. धाराशिव म्हणजे किती किलोमीटर आहे?
350 किलोमीटर आहे.
बघा, काका आहेत, हे हिंगोलीवरून आलेत बघा, इतक्या लांब. बघा मित्रांनो, सुरुवात झालेली आहे. किरण वगैरे वर गेलेले आहेत. हे बघा, तयारी सुरू झाली आहे लावायची. हे बघा, जे तयार आहेत ते बॅनर लावतायत स्तंभाला आणि जे बाकी आहेत ते तयार. So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण जात आहोत भीमा कोरेगावला तयारी बघण्यासाठी. कुठपर्यंत पोहोचली आहे 1 जानेवारी 2024ची 2025ची तयारी, तर तीच बघण्यासाठी आपण जात आहोत. हे बघा, ही गाडीमध्ये आहे. आता <clears throat> मी एकटाच जात आहे. अजून दोघं तिघं येणार होते, पण त्यांच्याकडून गाडी चुकली. वेळेवर आले नाही म्हणून ती गाडी चुकली. त्याच्यामुळे मी एकटाच जात आहे. तुम्ही बघू शकता. आता जातोय ट्रेननी. ट्रेन कर्नाटकला जाणारी ट्रेन आहे. कर्नाटक काहीतरी ट्रेनचं नाव आहे. ह्या ट्रेननी मी जात आहे. तर चला, तुम्हाला दाखवतो मी पुढे पुढे. हे बघा, तुम्हाला वातावरण दिसतंय किती छान आहे. आता मी खंडाळा घातला आहे मित्रांनो. बघू शकता खंडाळा घाट किती वरती आहे. खंडाळा घाटला चढण्यासाठी दोन दोन इंजन लावले जाते या गाडीला. एक मागे आणि एक पुढे, असे दोन इंजन लावले जाते, कारण ते गाडी चढली पाहिजे वरती. त्याच्यामुळं बघू शकता किती चांगला व्ह्यू आहे. तुम्हाला दाखवतो. हे बघा, किती सुंदर व्ह्यू आहे. बघू शकता तुम्ही खंडाळा घाटचा व्ह्यू खूप म्हणजे खूप सुंदर आणि खूप वरती गाडी आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप छान पण वाटतंय. हे बघा, किती सुंदर असं रम्य वातावरण आहे. पावसाळा नाही, पावसाळ्यात तर किती भारी असन बघू शकता तुम्ही. हिवाळा आहे, पावसाळ्यात किती हिरवागार असन. हे बघा, हा खंडाळा घाट आहे. थोडी थांबली आहे गाडी, काहीतरी हे सिग्नल लागले वाटते, त्याच्यामुळे थांबली आहे. बघा, खंडाळा घाटमध्ये शिरली आहे थोडी, बाकीचे शिरायचे बाकी आहे, पण ती मध्येच थांबली आहे. क्रॉसिंग लागली वाटते आणि क्रॉसिंग का सिग्नल काहीतरी लागले, समोरून गाडी येत असेल त्यामुळे. बघू शकता. बघू शकता मित्रांनो, आता आपण भीमा कोरेगाव पण आता खंडाळ्याला पोहोचलो. बघा, ही गाडी आहे, थांबली कशासाठी, क्रॉसिंग वगैरे लागले असेल. चला बघू, लवकरच ढकेल. व्हिडिओमध्ये शेवट करा. जाऊया आपण भीमा कोरेगावला. चलो. हे बघा मित्रांनो, लोणावळा स्टेशन.
सो फायनली मित्रांनो, आपण पोहोचलो पुणे स्टेशनला. हे बघा, गर्दी बघू शकता किती आहे आणि ती समोरच तीच गाडी उभा आहे का कानाडा एक्सप्रेस, कर्नाटकला जाणारी. त्याच गाडीने आपण आलो आहोत. 2 ते 2.5 घंट्याचा प्रवास आहे. कर्जत बदलापूरवर, कर्जतून पकडली गाडी, बदलापूरला थांबत नाही म्हणून कर्जतला येऊन पकडावी लागते. तर चला आता आपण जाऊया, रिक्षा किंवा काहीतरी बघूया, बस वगैरे. चला. हे बघा मित्रांनो, पुणे स्टेशन हे पण मुंबईसारखं गजबजलेलंच आहे. चला आपण जाऊया आता भीमा कोरेगावच्या बसने किंवा कशाने तरी जाऊया. हे बघा त्या स्टेशनचं गेट, मेन गेट आहे. चला आपण निघूया. सो फायनली गाईज, मी पुणे स्टेशनहून आता चाललोय. आता वाघोलीला आलोय बघा मी. आता रिक्षाने चाललोय. रिक्षाने येणं जाण्याचे 800 रुपये घेतात ते. तर जाऊ दे, आता याय जायला खूप उशीर होणार म्हणून मी रिक्षा केला प्रायव्हेट. आता चला, आता वाघोलीला आहे. वाघोली आता थोडा लांब आहे आता Bhima Koregaon. चला तुम्हाला दाखवतो मी सगळं तयारी कुठपर्यंत पोहोचली, काय पोहोचली. व्हिडिओमध्ये शेवट करा. चला आपण निघूया त्या रिक्षामध्ये आता. चला तिकडे गेल्यावर तुम्हाला आता दाखवतो. हे बघा मित्रांनो, राजकीय पक्षाचे बॅनर पण लागणं सुरू झाले. आता आम्ही लोणीकंद गावामध्ये आता 2 का 3-4 किलोमीटर आहे इथून. आज उशीर झाला आपल्याला यायला. आज 6 वाजले संध्याकाळचे. आता थोडा बराच उशीर राहिला, त्या उशिरामध्ये मी काढून घेतो व्हिडिओ. तर बघू आता किती निघतो काय निघतो व्हिडिओमध्ये शेवट बघा. हे गाव आहे, बघू आता किती काय निघतो, दाखवतो तुम्हाला तयारी. फक्त 2 दिवस बाकी. आज 29 तारीख आहे, उद्या 30 आणि 31. 31 तारीखला तर सगळं काम संपणार आहे, सुरू होणार लोक येणार. चला बघू काय काय नाही तयारी दाखवतो. चला व्हिडिओमध्ये शेवट बघा. जर मित्रांनो तुम्ही ट्रेन वगैरे कधी आले तर हा बघा, हा पेरणा फाटा आहे. 2 मिनिटाच्या अंतरावर, 2-3 मिनिटाच्या अंतरावरच आहे हा फाटा भीमा कोरेगावरून स्तंभापासून. तर तुम्ही इथं येऊन पकडू शकता तुम्ही बस वगैरे, रिक्षा काय असेल ते, तर तुम्ही इथून येऊ शकता. जर तुम्ही बस वगैरे नसेल आणली आणि जर तुम्हाला प्रायव्हेट गाडीने जायचं असेल वेगळं किंवा ट्रेनने आला असेल तर तुम्ही इथं येऊन फाट्याला येऊन तुम्ही गाडी पकडू शकता. तर चला आता आपण 2 मिनिटाच्या अंतरावरच आता जातोय आपण भीमा कोरेगावला. चला रिक्षाने आलोत आपण. स्तंभ आणि जयस्तंभ आहे समोर. चला, हे बघा, the Buddhist Society of India, Perna Phata इथं जात बाजूलाच आहे थोडा लांब. चला जातोय आपण आतमध्ये. मित्रांनो, जेव्हा आपण भीमा कोरेगावच्या दिवशी म्हणजे 1 तारखेला जेव्हा एंटर करतो ना, तेव्हा इथनं किंवा इथनं एंटर करतो बघा. मग इथनं अशा रांगा लागतात. हे बघा, रांगा तयार चालू आहेत, बघू शकता. चला आपण पुढे पुढे जाऊया.
स्तंभ बघा, अंधारात दिसत नसेल. हे बघा, ह्याच रांगा असतात त्या, ज्या रांगेपासून आपण निघतो. तयारी बघा अंतिम टप्प्यामध्ये पोहोचली आहे, तुम्ही बघू शकता. Koregaon Bhima 500 शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी लाखोचा जनसागर येणार आहे इथे. बघू शकता किती सुंदर पद्धतीने तयारी चालू आहे. भंते पण आहेत बघा इथे. आपण 31 तारखेला येणार आहोत, पण आपण तयारी बघण्यासाठी आलो आता. पाहू शकता विजयस्तंभ 500 शूरवीरांचं बलिदान म्हणून उभारलेला त्यांचं शहीद स्मारक. तयारी बघा तुम्ही बघू शकता अंतिम टप्प्यामध्ये पोहोचत आहे. त्या 500 शूरवीरांना माझा मानाचा क्रांतिकारी Jay Bhim. बघा इथं व्हिडिओ काढू आपण. हे बघा, जे स्तंभाला आजूबाजूला लावतात त्याचं हे. यावर्षी संविधान अमृत महोत्सव होणार आहे. पुढे बाबासाहेबांचा फोटो असेल आणि मागे पण बाबासाहेबांचा आणि आजूबाजूला संविधानाची प्रतिमा असेल, ते तुम्हाला दाखवेलच मी. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं लोक येण्याची तयारी चालू झालेली आहे. इथं भंते येऊन बसलेले आहेत. तुम्ही बघू शकता भंते वगैरे, भंते आले आहेत, लोक पण येत आहेत हळूहळू करून. इथं जनसंख्या जे जे लांब लांबचे लोक आहेत ते पण येतात आहे. तुम्हाला दाखवतो मी, तुम्ही बघू शकता. हे बघा Bhima Koregaonचा स्तंभ. मी एकटाच होतो म्हणून मी मलाच दाखवला आहे. बघा पाठीमागे 500 शूरवीरांना अभिवादन आणि पुढे मी तुमचा आपला सुनील लाटे. बघू शकता किती तयारी चालली आहे, काय चालली आहे. तिथे एक भीमसैनिक होता, त्यांना बोललो मला माझा एक व्हिडिओ काढायचा व्हिडिओमध्ये माझ्या, तर त्यांनी व्हिडिओ काढून दिला. त्यांना फार फार धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. बघा तयारी चालू आहे खूप जोरामध्ये, तुम्हाला दाखवतोय मी, बघू शकता. मित्रांनो तुम्ही आता बघितलं जे फुलांनी सजवलेलं बघितलं ना, ते आता किरणला लावणार आहेत. ते किरण तुम्हाला दाखवणार आहे मी कसं लावतात काय लावतात. व्हिडिओमध्ये शेवट करणार, चला बघूया. आपण बरोबर वेळेमध्ये आलो, पण उशीर झाला मला, उशीर झाला, संध्याकाळ झाली म्हणून. चला आता किरणनी लावतो, तुम्हाला दाखवतो. चलो हे बघा आपल्याकडे बघतोय. कोणत्या गावाचा? उस्मानाबादून. कुठून आला? उस्मानाबादून का इथूनच? धाराशिवून. धाराशिवून आलं. अजून भीमसैनिकाचं येणं जाणं चालूच आहे आपल्या इथं. 1 तारखेला पूर्ण पॅक होतं हे. आता याला हे किरण लावणार, किरणनी ते लावणार आहेत.
हे बघा, हे पण आहे. काय बोलायचं आहे का? हे बघा, हे पण धाराशिवहून आले आहेत. Jay Bhim, Jay Bhim. धाराशिव, धाराशिव कुठे येते? किती किती लांब आहे, म्हणजे किती किलोमीटर आहे?
350 किलोमीटर.
अरे बाप, 350 किलोमीटरहून आलात. बघा, भीम सैनिक 350 किलोमीटर. आणि मी पण मुंबईहून आलो आहे म्हणा व्हिडिओ काढायला. तर चला बघू आता किरण लावणार आहेत क्रांतिकारी. Jay Bhim करा सगळ्यांना. Jay Bhim, Jay Bhim. हे बघा मित्रांनो, हे किरण यायला लागलंय ते लावण्यासाठी. तुम्हाला पूर्ण दाखवतो व्हिडिओमध्ये, शेवट पण राहा. हे बघा, एवढं मोठं किरण आहे हे. आता या किरणानेच काही वेळेत ते स्तंभावर लावलं जाणार, जे संविधानाची प्रतिमा बनवली आहे फुलासकट. तर माणसं बघा कसे काम करताय, म्हणजे लोखंड बिखंड जोडतायत इथं लावण्यासाठी, कारण ते असं चिपकणार नाही ना म्हणून. चला, व्हिडिओमध्ये शेवट पण सगळं सांगतो मी तुम्हाला, दाखवतो. हे बघा मित्रांनो, किरणचा हे फिरलं, काही वेळातच ते उचलन खाली येणं चालू आहे बघा किरण. हे बघा, तयारी सुरू झाली आहे लावायची बॅनर स्तंभाला. जय सो, जय सो, जय सो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, जे स्तंभाला लावण्यासाठी बॅनर तयार केला आहे बाबासाहेबांचं आणि संविधानाचं, ते आता लावणार आहे. बघा किती तयारी चालू आहे, सगळ्या घोषणा देत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, हम सब आंबेडकर. बघू शकता मित्रांनो, आता लवकरच लावणार आहेत Bhima Koregaonच्या स्तंभाला हे बॅनर बाबासाहेबांचं. 500 महाशूरवीरांना अभिवादन करण्यासाठी, जनतेला येण्यासाठी बघण्यासाठी हे अतिशय सुंदर असं रम्य सुंदर असा स्तंभ इथं उभारण्यात आलेला आहे. पण त्याला सजावट आता करणार आहेत या किरणच्या मार्फत. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट बघू शकता मित्रांनो, तयारी चालू झाली आहे बॅनर लावायची. तर बघा, आता तुम्हाला दाखवतोय बघा, किनर पण चालू झाला आणि बॅनर लावायला पण सुरुवात केली आहे भीम सैनिकांनी. काही वेळातच बॅनर लावतो, तुम्हाला दाखवतो पूर्ण व्हिडिओ. व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. चला, बघा मित्रांनो, सुरुवात झालेली आहे. किरण वगैरे वरती गेलेले आहेत. आता याला पण वरती घेणार आहेत काही वेळातच. चालू आहे सगळी सेटिंग लावणं. तिथे पण दोन जण झालेत उभा आहे तिथे. हे बघा मित्रांनो, त्या किरणमध्ये तुम्हाला माणसं दिसत असतील. ते वरती ते लावण्यासाठी गेलेले आहेत. दोन माणसं गेले त्या किरणमध्ये. त्या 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 टोकापाशी उभं राहतील आणि हे इथून हे आपलं बॅनर तिकडे देतील. बाबासाहेबांचा संविधानाचा फोटो आहे त्याच्यावर. बघू शकता मित्रांनो, रात्र झाले तरी पण काम सुरू आहे इथं, कारण भीम सैनिक, कारण एकच दिवस बाकी आहे. 30 तारखेला सगळं काम संपून टाकतील आणि 31पासून तर लोक येणं जाणं सुरू करतील. 500 शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी लोक येतील म्हणून 30पर्यंत सगळं काम करणार आहेत, म्हणून रात्रभर काम करतायत. तुम्ही बघू शकता, जिथे बघाल तिथे तुम्हाला कामगार दिसतील. काम सुरूच आहे. बघा, तिथं वडापाव खाणं चालू आहे कामगारांचं. बघा, वेळ नाही त्यांना जेवायला पण. त्यांना झूम करून दाखवू का तुम्हाला? हे बघा, तिकडं जेवण त्यांचं नाश्ता करणं चालू आहे. वडापाव वगैरे खाणं, वडापाव खाणं चालू आहे. ह्या रांगा आहेत, ह्या रांगेपासून सगळे जातात आणि काही लोक तिकडून जातात, काही लोक या रांगेवरून जातात. या रांगेवरून डायरेक्ट आतमध्ये एंट्री भेटते आणि तिकडून त्या साईडून, त्या साईडला रांग नाही तर तिथून बाहेर ढकलतात. बघू शकता. हे बघा मित्रांनो, आता मी आलो आहे स्तंभाच्या ह्या साईडला. इथं पूर्ण सुमसाम आहे बघा. आणि जेव्हा Shaurya Din असतो आपला, पूर्ण पॅक असतं A to Z. इथं उभा राहायला जागा नसते शौर्य दिनाच्या वेळी. ह्या लाईटा लावल्यात ना मोठमोठ्या, याच्यामुळे एवढा उजेड पडतोय बघा इथे. ही चांगली सुविधा आहे, लाईटा लावल्यात त्या. चला, आपण जाऊया स्तंभाच्या पाशी, बघूया, दाखवतो तुम्हाला. चला, आता आपण स्तंभाच्या पाठच्या साईडला आलोय. इथे बघा, वेल्डिंग वगैरे काम चालू आहे. ते बॅनर लावणं, लोखंडाला बॅनर चिटकवणं काम चालू आहे, कारण ते लोखंड नाही लावलं ना खाली, मग त्याला बांधता येणार नाही त्या स्तंभाला, म्हणून सगळे तयारी चालू आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, किती सुंदर पद्धतीने असं सजवलं आहे. Shaurya Din 207वा, 207 वर्ष झाली आपल्या महार सैनिकांना शहीद होऊन, भटा बामणांना मारून, पेशव्यांना भीमा नदीमध्ये पाडून. बघू शकता, खूप म्हणजे खूप जोरात तयारी चालू आहे इथे. आपल्या 500 शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी लाखोचा जनसागर येणार आहे. या वर्षी अंदाजा 15 ते 20 लाखाच्या आसपास आता असा अंदाज सांगितलेला आहे.
इथं महाराष्ट्र सरकारने आणि भीम सैनिकांनी सुद्धा इथल्या पुण्यांच्या इथं बघा किती सुंदर अशा पद्धतीने सजवले. आणि हेच ते संविधानाची प्रतिमा आहे. तुम्हाला बोललो होतं जी संविधानाची प्रतिमा आजूबाजूला असणार. आणि बघा हे मागच्या पुढच्या साईडला असतील आणि समोर असतील बाबासाहेबांचा फोटो. हे आहे भारतीय संविधान. हे बघा भारतीय संविधानाचा फोटो जो आजूबाजूला असणार आहे. भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव इथे भीमा कोरेगावला साजरा केला जाणार आहे यावर्षी 1 जानेवारी 2000.
भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव.
बघा फुल वगैरे लावणं कसं काम चालू आहे. काम चालूच आहे रात्रभर, दिवसभर रात्रभर काम चालू आहे. कारण एक दिवस 2 दिवस राहिलेत म्हण, पण एकच दिवस म्हणायचा आहे, कारण 31ला लोक येतात भीमसैनिक दर्शनासाठी, अभिवादन करण्यासाठी.
पहिले निळे लावलेत ना.
बघा जोरदार पद्धतीने अशी तयारी चालू आहे. Koregaon Bhima म्हणजे Bhima Koregaon इथे फुलं वगैरे लावून सजवलं जात आहे. मित्रांनो हे नकलीचे फुलं आहेत, असलेचे फुलं नाहीत, पण किती भारी सजवत आहे बघा. खूप म्हणजे खूप सुंदर. बघू शकता रात्र झाली, आता सध्या 8 वाजले संध्याकाळची, तरी पण लोक अजून घरी गेले नाही, कारण त्यांना माहिती आहे आपल्याला इथे काम करायचं आहे, भीमा कोरेगावची तयारी करायची आहे, सगळे भीमसैनिक येणार आहेत, त्यांच्यासाठी सुविधा करायची आहे. एवढंच नाही तर पोलीस प्रशासन पण सुद्धा आहे आपल्या संगती, आपल्या भीम बांधवांसंगती, भीम अनुयायींसंगती, भीम सैनिकांसंगती. इथे Bhima Koregaon स्तंभापाशी तुम्ही बघितलेच हे बघा CCTVच्या निगराणीत आहे हे सगळं, बघू शकता.
आपण CCTVच्या निगराणीत आहात. CCTV वगैरे सगळी A to Z सुविधा आहे, पोलीस सुविधा आहे, सगळं बंदोबस्त आहे.
CCTV पण खूप साऱ्या लावल्या आहेत. आता 31 किंवा 30 तारखेला CCTV चालू करतील, चालूच असतील CCTV, पण आता नसतील चालू, कारण आता संख्या येत नाही ना. तरी पण काय काय संख्या येतात तुम्हाला दाखवले मी. आता हिंगोलीवरून आलेत, नाही हिंगोली नाही, उस्मानाबाद म्हणजे ते धाराशिव आताचं, तिथून आलेले आहेत.
मित्रांनो, हे सगळ्यात पुढं असणार बाबासाहेबांचा फोटो आणि हे
हे बघा रश्शी वगैरे बांधत आहेत, हे वरे बांधण्यासाठी, स्तंभापाशी नेण्यासाठी याचा हे पहिले सुरुवात बाबासाहेबांच्या फोटोपासून करणार आहेत, कारण ते समोरासमोर बाबासाहेबांचा फोटो दिसणार आणि मागे पण बाबासाहेबांचा फोटो असणार आणि आजूबाजूला आणि बाजूला तिथे संविधानाची प्रतिमा असे लावले जाणार.
हे 170 दिवस नाही, 200 सॉरी, 270 दिवस.
संविधानाचा अमृत महोत्सव इथे Bhima Koregaon इथे साजरा केला जाणार आहे यावर्षी
रस्ते वगैरे बांधलेले बघा, काही वेळात हे वरती लावणार आहेत. आपलं तुम्हाला दाखवू आम्ही व्हिडिओ शेवटला, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही सगळं दाखवू कसं लावतात काय लावतात.
1 जानेवारी 2025 रोजी. लाखोच्या संख्येने भीम अनुयायी, भीम बांधव तुम्ही या इथे दाखवून द्या की भीम अनुयायी आणि भीम बांधव किती आहेत.
बघू शकता हे सगळं तयार झालेलं आहे. हे पहिलं तयार करून ठेवलं आहे, कारण बाबासाहेबांचा फोटो आज समोर लावणार आहेत ना, कारण त्याच्यापासून सुरुवात करण्यानंतर बाकीचे पण तयारी चालू आहे. असं नाही की बाकीचे तयार नाहीत, ते पण तयार आहेत. पहिलं सुरुवात बाबासाहेबांच्या फोटोपासून करणार, कारण ते समोरासमोर फ्रंट असणार आपल्या. जसे भीम अनुयायी घुसले आतमध्ये त्या गार्डन भीमा कोरेगावच्या स्तंभाजवळ, तेव्हा त्यांना बाबासाहेबांचा फोटो असा दिसणार. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व Dr Babasaheb Ambedkar यांचा फोटो दिसणार. हे बघा इथे भीमा कोरेगावचा स्तंभ, त्यामुळेच बाबासाहेबांचा फोटो.
हे बघा मित्रांनो, या वर्षीचा स्तंभ असा असणार आहे भीमा कोरेगावचा.
1 जानेवारी 2025 वर्षीचा स्तंभ असा असणार आहे, बघू शकता.
ते नावं दिसत आहेत की नाही तुम्हाला दाखवतो मी. शहीद झालेत ना त्यांची नावं लिहिलीत इंग्रजांनी, ते बघा दिसत असतील तर. रॉल ऑफ होनर.
आपले महाराणी इंग्रज हे 25 जण शहीद झाले होते मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
आणि वरती इंग्लिशमध्ये माहिती आहे, तुम्हाला मराठीमध्ये पण दाखवतो मी.
त्याच 25 जणांची नावं इथं कोरलेले आहेत.
ही सगळी ब्रिटिशकालीन माहिती आहे, आता काहीच नाही लिहिलं. चला मी थोडा त्या साईडला हे मराठीमध्ये आहे ते दाखवतो. बघा किती उंच स्तंभ आहे. त्यांना श्रद्धांजली म्हणून हा स्तंभ उभारला होता इंग्रजांनी त्या काळी. असं नाही की इंग्रजांचे आपलेच महाराज सैनिक शहीद झालेत, काही काही इंग्रजांचे पण सैनिक होते ते पण शहीद झालेत. तुम्हाला मराठीमध्ये दाखवतो, चला. हे बघा इथं आहे मराठीमध्ये माहिती, पण झूम केल्यावर दिसते का नाही काही माहिती नाही. हे दिसते बघा थोडी थोडी, तुम्हाला देतोय व्हिडिओमध्ये, वाचून घ्या, कारण पूर्ण माहिती वाचत बसलं की 2-3 मिनिटाचा व्हिडिओ होईल. मित्रांनो, जे बॅनर लावायच्या टायमाला खालती लावतात ना ते लावणं चालू आहे बघा. तिथं वेल्डिंग वगैरे देणं चालू आहे. इथं काय नाही ना, तर जेव्हा बॅनरला ते लावतात ना बॅरिकेड नाही तर चौकोन बनवतात, ते तिकडं वेल्डिंग वगैरे चालू आहे ते दाखवतो. हे बघा, हे जे आहे ना हे लावणं चालू आहे वेल्डिंग करून, कारण याच्या साह्याने तिथं त्या स्तंभाला लावतील बांधतील. वेल्डिंग चालू आहे बघा तिथं. तिथं बघा फुलं ठेवलीत, दिसतात का नाही काय माहीत. हे बघा, हे वेल्डिंगचं काम चालू आहे.
आणि मित्रांनो, तुम्हाला वाटत असं नाही फुलं असलीचे आहेत, तर हे फुलं असलीचे नाही आहेत, नकलीचे फुलं आहेत. फुलं असलीचे असते तर ते कधीच कुमजून गेले असती, पण हे असलीचे नाहीत, नकलीचे फुलं लावलेली आहेत. तरी पण वाटतात की असलीचे आहेत. किती सुंदर दिसतात, तुम्ही बघू शकता ना.
बघा किती सुंदर दिसतंय बघा, असं वाटतं की असलीचेच फुलं आहेत. खूप म्हणजे खूप सुंदर.
चला मित्रांनो, आपण पण निघूया आता, खूप उशीर झाला आहे, मुंबईला जायचं आहे. हे बघा शेवटचं दर्शन, पण 1 तारखेला येणारच आहेत, 31 किंवा 1ला.
हे बघा, हे इथं पण बाबासाहेबाचाच फोटो आहे आणि तिकडे पण बाबासाहेबाचा फोटो आहे, म्हणजे मागं पुढं राहतील फोटो. आणि संविधान हे आहेत नाही, आजूबाजूला राहतील. हे मध्ये दोन संविधानाचे फोटो आहेत, ते आजूबाजूला राहतील आणि मागे पुढे स्तंभाच्या ते तुम्हाला दिसायला मिळेलच 1 जानेवारीला. हे आजच लावणार आहे सगळं काम, किरण वगैरे सगळं आणलं आहे, त्यांचं काम बाकी आहे त्याच्यामुळं. बघा हे लावलं चारही बाजूनी चार, हे लावल्यामुळं ते उचलण्यासाठी पण सोपं जाईल, तिथं बांधण्यासाठी पण सोपं जाईल. फक्त हे बॅनर लावलं ना त्याला ना बांधता येणार ना उचलता येणार. हे बघा मित्रांनो, हे आपले काका आहेत, हे हिंगोलीवरून आलेत बघा, इतक्या लांबून आलेत, कारण 30-31ला खूप गर्दी असते ना, त्यामुळे हे आत्ताच आलेत अभिवादन करण्यासाठी 500 महाशूरवीरांना. तर तुम्हाला काय बोलायचं आहे काका?
नाही, आम्हाला वाटलं गर्दी जास्त राहते, त्याच्यानं मस्त वाटायला.
हां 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 हां,
आधी आलो आम्ही, पहिले आलो म्हणून काय वाटायला, मस्त इथं येऊ वाटलो, मग चांगलं वाटायला.
बरोबर. हां हां, ते पहिले किती किती वर्षापासून येता तुम्ही इथं?
हा पहिले, हा पहिले मी पहिलीच बारी आलो.
पहिलेच बारे आलात?
हा, पहिलीच बारी आलो.
पहिलेच बारे आलेत ते पण 29 तारखेला झालेत, त्याच्या आधीच, कारण गर्दीमध्ये त्यांना येणं जमत नाही आणि गाड्या पण फुल असतात, त्याच्यामुळं ते आधीच आलेत.
हां हां आलो. हां हां, त्याच्याने आधीच आलो. हां हा, बरं मस्त.
तर बरं वाटलं काकांना भेटून. नाव काय काका तुमचं?
संतोष पाईकराव, बेलथर, बेलथर, कळमनुरी तालुका, कळमनुरी तालुका, तालुका, हां, जिल्हा हिंगोली.
बघा संतोष पाईकराव काका आणि बेलथर, कोणचा तालुका? कळमनुरी तालुका आहे आणि जिल्हा हिंगोली आहे. हिंगोलीवरून आलेत, परभणीच्या पुढं.
हा, संतोष बांगरच्या नगरमध्ये संतोष बांगर, हां, आमदार, हां, कळमनुरी, कळमनुरी तालुका, हां, बांगर, बांगर, संतोष बांगर, हां, त्यांच्या तालुक्या.
हा संतोष बांगर खासदार का आमदार आहेत ते? आमदार संतोष बांगर तुम्ही ऐकला असेल, त्यांच्या तालुक्यामधलेच आहे ते, कळंबोलीचे. बाणेर संतोष बांगर. हा हा, संतोष बांगर यांच्या तालुक्यामधलेच आहे ते.
हां, Jay Bhim आले.
बघा Jay Bhim आपण Jay Bhim काकांना क्रांतिकारी Jay Bhim.
हो, Jay Bhim. हां
चांगलं वाटलं भेटून काकांना, खूप खूप छान.
हां
असंच येत जा दरवर्षी अभिवादन करण्यासाठी आपल्या महापुरुष महाशूरवीरांना, त्यांनी आपल्यासाठी इतिहास घडवून ठेवला आहे.
हो, नाही,
मग आपल्याला घाबरायची काय गरज आहे? तेच ना, आपले शूरवीर जेवढे ताकदवर होते का आपण काय कुत्रा लांडग्यावरून कशाला जगायचं आहे?
हो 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 हो, पण 55 वय झाली, मग आता तरी म्हणलं आता जाऊन पाहावं एकदा.
बघा 55 वय झालं तरी पण ते येतात इथं. छान वाटलं काका भेटून, खूप मस्त.
हो हो.
हे बघा इथं इलेक्ट्रॉनिक मशीन पण ठेवल्यात, ज्याच्यामधून माणसं जातात. ते आता लावतील जिथं जिथं ते गेट बनवतील ना तिथं तिथं ते लावतील.
Head northwest toward National Highway 753F.
हे बघा या मशीनी सगळा बंदोबस्त दिलाय, पोलीस बंदोबस्त, बस वगैरे सगळी सुविधा आहे, फ्री सुविधा आहे बसची. ते तुम्हाला दाखवेल मी व्हिडिओमध्ये अजून.
सो फायनली मित्रांनो, आपला ब्लॉग पूर्ण झाला आहे. कसं वाटलं, काय वाटलं, आपण दाखवले तुम्हाला सगळी तयारी चालू आहे, दाखवली आहे. खूप म्हणजे खूप फास्ट तयारी चालू आहे. आज 29 तारीख आहे, उद्या 30 तारीख आहे. 31 तारखेला माणसं येणं जाणं येणं चालू असतील अभिवादन करण्यासाठी आणि 30 तारखेपर्यंत सगळं काम यांना संपवायचं आहे कसं पण करून. तुम्ही बघितलंच आहे, आता पण काम चालूच आहे, रात्रभर काम, दिवसभर काम चालू आहे. कारण त्यांना 30 तारीखच्या आत म्हणजे 30 तारखेलाच पूर्ण संपवायचं आहे. 31 तारखेला लोक भीमसैनिक तर येणारच आहेत अभिवादन करण्यासाठी. तुम्हाला दाखवलं किती तयारी चालू आहे, अंतिम तयारी चालू आहे. तर कसा वाटला ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर दुसराही ब्लॉग येणार आहे 1 जानेवारीचा, तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय. आणि जे बॅनर लावले नाहीत ते काही वेळात लावणार आहेत, ते तुम्हाला दाखवेल मी इथं असतं तर, कारण मी मुंबईला जाणार आहे ना. तरी बघतो मी, थांबलं तर काढतो मी, नाहीतर दाखवेल तुम्हाला कसं ना कसं. चला, व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. Jay Bhim, जय Bhima Koregaon. चला बाय.
हे बघा मित्रांनो, मी बुद्धा शासन TV Instagram page यांचा हा व्हिडिओ घेतलेला आहे. पूर्ण काम झालेलं आहे, बघू शकता. ते स्तंभाला ज्या 4 बॅनर लावायचे होते ते लावले. बाबासाहेबांचा फोटो आणि संविधानाचे प्रतिमा सगळ्यात लावण्यात आलेला आहे, तुम्ही बघू शकता. विटाळ तुमच्या सावलीचा, तुम्ही गावाबाहेरच राहावं. तुम्ही तुम्ही गुलाम आमचे ललकारी बाजीराव. माणूस असूनही हीन ते वर्तन मोडला मनूचा डाव. एका एकाने कापले 56 तो नवक्रांतीचा उठाव.
Bhima Koregaon केले Bhima Koregaon, Bhima Koregaon केले Bhima Koregaon, Bhima Koregaon केले Bhima Koregaon.